गिरते ही पर्दे के उठते ही बदला नहीं जो बदल सकता है। ये कच्चा नहीं कुछ भी पक्का नहीं कुछ भी होता है जो कुछ भी सब खेल है।
मैं चाहे ये करूं, मैं चाहे वो करूं, मैं चाहे यहाँ जाऊं, मैं चाहे वहां जाऊं। गोरे को मैं कहूं काला, जीजा को मैं बोलूं साला, नदी को मैं बोलूं नाला, चाबी बिना खोलूं ताला। मेरे बारे में कुछ कहना नहीं, चुपचाप बैठे रहो, बोलना नहीं। मुझे समझाना मत झूठ सही, चाहे पी जाऊं मैं चाय कॉफी डाल के दही।
तेरे प्रेम की बरखा ने सुन पिया रे, ऐसा ये मुझको कवच दिया रे। इस राह पे कण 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 गई मैं। कांधे पे जोग का धनुष उठा के सीधी तन गई मैं, बुद्धा बन गई मैं। हर सांस में आग।
अंग सुगंधित मन आनंद।
क्या करने आई है यहाँ तू?
अंबर सात समंदर सारी दुनिया मेरे अंदर.
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन,
मेरी चाहते तो फिजा में बहेगी, जिंदा रहेगी रोके फना.
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना।
अंधेरा कायम रहेगा, मिट जाएगा अंधेरे का दुश्मन.
ये शहर है अमन का, यहाँ की फिजा है निराली. ये शहर है अमन का, अमन का, यहाँ की फिजा है निराली. यहाँ पे सब शांति शांति है, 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 यहाँ पे सब शांति शांति है.
नवरंग कार्यक्रमाच्या प्रसंगी नरहरी सर, नरहरे मॅडम, पालकांचे प्रतिनिधी श्री संजय मोरे सर, यावेळी मी काही जास्त बोलणार नाही, बोलू शकत नाही आहे, कारण हा माझा विषय नाही बोलण्याचा. मी टेक्निकली भरपूर बोलू शकतो, परंतु हा संदर्भ टेक्निकली बोलण्याचा नाही. फक्त याविषयी एवढंच सांग, सरांनी ज्या गोष्टी मला सांगितल्या की शाळेबाबत, की आपण जे पालकांना शिक्षण देतो ते फक्त शिक्षण न देता त्यांना प्रत्येक त्यांच्या ज्या कलागुणांना वाव देण्यासाठी पूर्णपणे झोकून देणं ह्या शाळेचं मला एक दिसतंय. म्हणजे त्यांच्या एका क्लिप त्यांनी मला दाखवली होती, परंतु बाकीच्या ज्या शाळा आहेत किंवा तिथं आहेत त्यांना प्रत्येकांना ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी होता येत नाही, फक्त अभ्यास आणि अभ्यास ह्या गोष्टी चालतात. त्यामुळे मी या कार्यक्रमप्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना कला सादरीकरणासाठी शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमामध्ये जास्त वेळ न घालवता सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो.
पालक म्हणून अनुभव सांगतो की या पा या प्रकल्पातच ज्या माझ्या दोन्ही मुलांचं शिक्षण झालं आणि असा सांस्कृतिक महोत्सव झाला, त्यांचं सादरीकरण झालं की ते घरी गेल्यावर म्हणायचे कसं झालं आमचं सादरीकरण, तर कसं झालं आमचं सादरीकरण या म्हणण्याच्या पाठीमागचा उद्देश त्यांचा हे असायचा की माझं सादरीकरण कसं झालं ते सांगा. पण मी आणि नरहरे मॅडम हे सगळीच मुलं आमची पाल्य आहेत अशा दृष्टीनेच नेहमी बघत असतो आणि म्हणून नरहरे मॅडम थोडं ते वैयक्तिक कौतुक करायचे, पण मग तुमचं सादरीकरण खूप छान झालं बरं का. पुन्हा पुन्हा तेच सांगायचं, आमचं नाटक कसं झालं, तुमचं नाटक छान झालं बरं का. त्याच्या पाठीमागं पाल्याची खूप विचार करण्याची आत्ता मला कळतं की तेव्हा ते विचारण्याचा भाव असा असायचा की माझं कसं झालं ते सांगा, पण हे सांगायला खरंच मला कधी ते जमलं नाही. म्हणून आज आपण जे सादरीकरण तुम्ही इथून बघणार आहात, नवरसांची उधळण करणारी मुलं, एवढ्या मुलांचं हे सगळं सादरीकरण बघत असताना निश्चित बाहेर हडकून तुम्ही बघावं ते अपेक्षित आहे. आणि घरी गेल्यावर किमान हे सांगावं नक्की तुझं खूप छान झालं, तुमचं छान झालं म्हणण्यापेक्षा काय म्हणावं, तुझं खूप छान झालं, तुझी ही स्टेप आवडली, नुसतं छान झालं म्हणू नये, तुझं हे छान आवडलं, त्यावेळेला काय गंमत झाली, म्हणजे छान काही गोष्टी कौतुक करावं. आणि या सगळ्यांचा मुलांच्या व्यक्तिमत्वावर निश्चितपणे परिणाम होत असतो.
भावनांची तीव्र अभिव्यक्ती जी साहित्य, नाटक, संगीत अशा कलांच्या माध्यमातून प्रकट होते. रस हा कलेचा आत्मा मानला जातो, कारण तो वाचक आणि प्रेक्षकांच्या मनात विशिष्ट भावना निर्माण करतो. आजचा आपला कार्यक्रम अत्यंत सुंदर आणि अर्थपूर्ण अशा संकल्पनेवर आधारित आहे, नवरस. नवरस केवळ एक साहित्य किंवा कलात्मक संकल्पना नाहीये, ती मानवजातीच्या भावना, अनुभूती आणि जीवनाचा गाभा आहे.
नाट्यशास्त्रात भरतमुनींनी नोंद केलेली आहे शृंगार, वीर, करुण, हास्य, रुद्र, वीर, भयानक, बीभत्स आणि शांत या नऊ रसांची. हे नवरस म्हणजे जीवनातील नऊ मूलभूत भाव आहेत. हे फक्त नाट्य आणि साहित्यापुरते मर्यादित नाही, तर ते दररोजच्या जीवनात सतत सातत्याने आपल्याला अनुभवाला येणारे भाव असतात. नवरसांची नवरसांची जाण असणे म्हणजे जीवन समजून घेणे. माणूस जन्मापासून शेवटपर्यंत अगणित भावना अनुभवत असतो. कधी तो हसतो, कधी रडतो, कधी धैर्याने लढतो, कधी सौंदर्याने भारावून जातो. या सगळ्या भावना एकत्र येऊन माणसाचे व्यक्तिमत्व घडवतात आणि याच नऊ भावनांना भारतीय संस्कृतीमध्ये नवरस म्हटलं आहे. मानवी मनातील भावना ओळखण्यासाठी नवरस मदत करतात. नवरस व्यक्तीच्या अंतर्गत भावनांना स्पष्ट स्वरूप देतात. नवरसांच्या अभ्यासातून इतरांना समजण्याची क्षमता वाढते असंही म्हटलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल. एखादा माणूस कोणत्या रसात आहे, आनंदात आहे की त्याला भीती वाटतेय की त्याच्यामध्ये करुण रस निर्माण होतोय, हे जर आपल्याला कळाले तर त्या क्षणी त्याला आपली मदत होऊ शकते.